हॅलो इष्टानू आज आम्ही तुमच्या खाती हाडल्या नवी रेसिपी फोडणे फोव म्हणजे कानाचे फोव तर हा हंगा काल तूप घालता तुम्ही तेल सुद्धा घालू शकता तूप मात गरम झाले त्याच्या सासू आजी रे घालून तळसुपचे ताच्या उपरांत करपील घालचो आणि कांदो घालपास आणि तळसुपचे दुसऱ्या सायडीन फोव धुवून तर त्याच्या उपरांत कोथमीर आम्ही दुसऱ्या साईडीन कापून दवरल्या या तळशिल्या कांद्यान आम्ही हांगा हळद आणि मीठ घालता आणि आता मिक्स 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 ताज्या उपरांत हातून सगळ्यान सारकें मिक्स जातकीर सा फोव घालपाचे आणि परत मिक्स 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 कोथमीर घालून मिक्स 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 तर हांवें हांगा फोव सर्व केल्ले आसा शेव आणि बून आणि कांद्या वांगडा चला हांव टेस्ट करून तुमकां सांगता वा सुपब मा कातला ओर्ले तुमी च्राइ